क्रशर बंदीच्या मागणीसाठी हलकर्णीत बेमुदत आंदोलन सुरूच, चक्काजाम रद्द, तहसील कार्यालयात अधिकाऱ्यांसोबत बैठक निश्चित, खडी क्रशर बंद कराचा नारा घुमला. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी इथं गेल्या सात दिवसांपासून सुरू असलेल्या बेमुदत उपोषण आंदोलनाला आज आणखी धार मिळाली. हलकर्णी चंदनकुड हद्दीतील खडी क्रशर कायमस्वरूपी बंद करावेत या प्रमुख मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला कृती समितीच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा लाभतोय. आज आंदोलनाच्या सातव्या दिवशी आंदोलकांनी चक्काजामचा इशारा दिला होता. मात्र तहसील कार्यालयात गुरुवार दिनांक चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता जिल्हा खनिकर्म अधिकारी, तहसीलदार, कृषी अधिकारी, वरिष्ठ भूवैज्ञानिक अधिकारी, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा कोल्हापूर यांच्या उपस्थितीत शेतकरी प्रतिनिधींसोबत बैठक निश्चित करण्यात आल्याचं पत्र प्राप्त झाल्यानंतर चक्काजाम रद्द करण्याची घोषणा कृती समितीचे राजगोंडा पाटील यांनी केली. तथापि आंदोलन मात्र पूर्ववत सुरूच राहणार आहे. चक्काजामच्या पार्श्वभूमीवर सकाळी आठ वाजल्यापासून पोलीस यंत्रणा सतर्क झाली होती. हलकर्णी चौकात पोलीस व्हॅनसह पन्नास पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. आंदोलनाचं स्वरूप अधिक तीव्र होत असताना मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत आणि बाळेश नाईक यांनी क्रशर प्लांट कायमस्वरूपी बंद करण्याची गरज अधोरेखित केली. दुर्लक्ष करणाऱ्या शासनाचा धिक्कार असो, खडी क्रशर बंद करा अशा जोरदार घोषणा देत वातावरण दणाणून सोडलं. आंदोलनस्थळी पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय घाटगे, सागर पाटील, रमेश मोरे, पल्लवी पोवार, सतीश पाटील यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. तसंच कोल्हापूर येथून दंगल नियंत्रण पथकही हलकर्णीत पाचारण करण्यात आलं होतं. आंदोलनस्थळी राजगोंडा पाटील, उत्तम खानापुरे, आप्पासाहेब पोवार, शेखर देसाई, बीरा धनगर, राजकुमार पाटील, महावीर शिखरी, सुगंधा लब्ब्यागोळ, रुपाली चालूगोळ, सरस्वती शेरवी, संगीता धनगर, अवक्का पाटील, रेणुका देसाई, शेवंता लब्ब्यागोळ, कस्तुरी लब्ब्यागोळ, कल्लवा धनगर, शंकरव्वा लब्ब्यागोळ यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.